नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल्ल आपलं स्वागत करतो पशुसमाधान या YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, हे जे आपण स्क्रीनवर व्हिडिओ पाहत आहात हे मित्रांनो जवळपास दीड महिन्यांनी हे बच्चा देणार होती. पण मित्रांनो हिचा असा झाला आहे की हे जे बकरी आहे एका बच्चाला जे दीड महिने घेणार होती तर त्या बच्चा एका बच्चाला टाकून दिली आणि नंतर जे एक दुसरा बच्चा होता ते हिला द्यायला बहुत त्रास होत होता मित्रांनो. तर मग मी हे बच्चा खिचून काढला मित्रांनो. हे जे आता बच्चा निघाला आहे आपण बघू शकता, ते जवळपास दीड महिन्यामध्ये पूर्ण तयार झालं असतं. ठीक आहे. तर मित्रांनो हे बघा, तर हिच्या हे बघा बच्चा आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे जे बकरी आहे हिला कोणी ना कोणी हिच्या पोटावर मारला असेल, नाहीतर मित्रांनो जे बकरी झगडली असेल तर हिच्या पोटाला काही इजा झाली असेल म्हणून ते बच्चा टाक टाकलं आहे मित्रांनो. एक तर मित्रांनो या बकरीची हिस्ट्री घेतली आहे मी की हिला काही इंजेक्शन वगैरे लावलं की काही खाण्यामध्ये आलं का हिच्या, तर हिचे ऑनर म्हणतात की हिला काही खाण्यामध्ये आलं नाही आणि काही प्रॉब्लेम नाही म्हणून, आणि इंजेक्शन पण कोणी लावलं नाही मित्रांनो. तर मित्रांनो असं हे जे बकरी आहे हिचं मी गर्भाशयामध्ये हात टाकून पुन्हा पुन्हा चेक करत आहे की कारण की या बकरीचं जे हिस्ट्री आहे हे मागच्या वेळेस तीन बच्चे दिली होती मित्रांनो. तर म्हणून मी चेक करत आहे गर्भाशयामध्ये हात टाकून की एक तर बच्चा टाकलं आणि एक मी काढलं, म्हणून मी पुन्हा चेक करत आहे की दुसरा एखादा बच्चा असू शकते म्हणून. पण बघता बघता असं दिसलं की जार अटकला आहे, बच्चा आहे नाही. ठीक आहे. तर मित्रांनो हे काढल्यानंतर पुन्हा चेक करत आहे मित्रांनो मी. ठीक आहे. तर असं काही बच्चा वगैरे आहे नाही मित्रांनो. ठीक आहे. नंतर हे सर्व काढल्यानंतर गर्भाशयाला व्यवस्थितरित्या नॉर्मल कंडिशनमध्ये आणायसाठी आणि जा जार अड अडकला आहे तर त्याच्यासाठी मी एक औषध दिलं आहे प्रोवेट कंपनीचं इंट्रायुट्राईन जो गोळ्या राहतात ते टाकलं आहे मित्रांनो. आणि युट्रसचं जे औषध येतं जार पळायचं ते पण लिहून दिलं आहे मित्रांनो, त्या तेही पाजायला सांगितलं. त्याच्याने काय आहे मित्रांनो, तिचा गर्भाशय साफ होऊन जाणार आणि जे पण काही इन्फेक्शन वगैरे राहिलं ते सर्व निघून जाणार मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यासाठी मग मी हिला इंजेक्शन इंजेक्शन पण लावलं मित्रांनो. हे सर्व बच्चा वगैरे काढल्यावर इंजेक्शन लावल्यावर गर्भाशयामध्ये बोलस वगैरे टाकल्यावर मित्रांनो हे बघू शकता आपण, हिला एकदम शांतरित्या हे जे बकरी आहे बसली आहे मित्रांनो. ठीक आहे, आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर माझ्या या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.